राम राम मंडळी, कसे आहे? मजेत न? आज थोडं आम्ही ट्रॅव्हलिंग करत आहे, म्हणजे टू व्हीलरला जात आहे. तर कशासाठी जात आहे ते मी सांगणारच आहे तुम्हाला. पहिले बघून घ्या किती छान एन्व्हायरमेंट आहे आणि छान पावसाचं वातावरण आहे. तर यामध्ये टू व्हीलरवर फिरायला खूप छान वाटते. तर आज आहे माझ्या मिस्टरांचा बर्थडे, तर आम्ही आज बर्थडे सेलिब्रेट करत आहोत. तर घरीच बर्थडे सेलिब्रेशन सुरू आहे आमचं, तुम्ही बघतच आहे. छान आम्ही केक वगैरे आणून बर्थडे सेलिब्रेशन केलं आहे आणि अधुनी पण छान एन्जॉय केला आहे, तुम्ही बघताच आहात. आणि हा ब्लॉग मी कशासाठी करत आहे ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. आणि आता केक कटिंग सुरू आहे, तुम्ही बघतच आहे. आणि आदू पण म्हणत आहे की मम्मी, आता केक कटिंग करताना मी गाणं सॉन्ग लावायचं असं तसं, आणि तिची ॲक्टिव्हिटी सुरूच राहते. तर आम्ही केक वगैरे कट केला आहे, एकमेकांना खाऊ पण घातलेला आहे. तर छान म्हटलं आता काहीतरी थोडं एन्जॉय करायचं, तर सॉन्ग लावून थोडं डान्स वगैरे करू असं अधूही बोलली आणि मलाही डान्स करायला खूप आवडते. तर थोडासा छोटूसा डान्स केला असं एन्जॉयमेंट म्हणून फक्त.
Que esto es África.
Abuyela machoni, biggie biggie mama, one A to Z. Bati susala machoni, biggie biggie mama, from east to west. Bati waka waka ma eh eh, waka waka ma eh eh. Sangisisa mazibuye, 'cause this is Africa.
Samina, mina, anawa, ah, ah, Samina, mina. Samina, mina, anawa, ah, ah. Samina, mina, eh, eh, waka, waka, eh, eh. Samina, mina, sangalewa, anawa, ah, ah. Samina, mina, eh, eh, waka, waka, eh, eh. Samina, mina, sangalewa, porque esto es África. Jungle, eh, eh, jungle.
झाल्यानंतर तर मग आम्ही आता तुम्हाला माहीतच आहे आम्ही आता कुठेतरी जाणार आहोत. कुठे जाणार आहे? आम्ही आलो आहे गणेश सागर हॉटेलमध्ये. तुम्ही बघू शकता, व्हेज हॉटेल आहे, छान हॉटेल आहे. आणि पुन्हा मग आम्ही आता हॉटेलमध्ये आलो आहे आणि छान असं बसलो आहे, बघत आहे आजूबाजूला. छान आहे हॉटेल. मग पुन्हा आम्ही ऑर्डर मस्त मसाला पापड केला आहे आणि सूप केला आहे आणि मस्त एन्जॉय करून खातो आहे. नंतर घेतला आहे पनीर टिक्का तंदूरमध्ये आणि छान असं एन्जॉय केलं आहे एकमेकांसोबत थोड्या गोष्टी डिस्कशन वगैरे करून आणि छान वाटलं.
बाहेरचं खाणं एवढं चांगलं नसतं, पण कधी कधी चालतं. बर्थडे सेलिब्रेशनमध्ये तेवढं तरी थोडंफार एन्जॉय म्हणून केलं पाहिजे. पण छान हॉटेल पण छान आहे आणि जेवण छान आहे आणि आम्हाला खूप आवडलं आणि अदूला पण आवडलं. मग मी यांना म्हटलं की थोडं मी तुम्हाला भरवते, तर ते ना खूप लाजतात, तर कोणी बघते का म्हणून. तरी बर्थडे आहे म्हटलं तर मी त्यांना भरवलं आणि अदूला पण भरवलं. नंतर मग आम्ही आईस्क्रीम वगैरे खाऊन आम्ही आमचं थोडं आता म्हटलं आता झालं आहे हॉटेलचं खाणं. आणि नंतर मग बाहेर आल्यावर थोडे फोटोशूट वगैरे केले आणि छान मला फोटो काढायला खूप आवडतं. कसं आहे ना, जीवनात मेमरीज राहतात, फोटोज राहतात. हे दिवस काय जाणारच आहे, टेन्शन वगैरे सुरू राहणारच आहे लाईफमध्ये. तर प्रत्येक क्षण हा एन्जॉय करून जगायचा. समोर आपण जसं जसं समोर जातो तसं तसं मागच्या आठवणी आपल्याला आणखी चांगल्या वाटतात. आपण विचार करतो समोरच्या गोष्टीचा टेन्शन घेऊन, पण जेव्हा आपण हे मागच्याच गोष्टी पाहतो तर आपल्याला जे आपले सुखाचे क्षण आहे ते आठवत आपल्याला खूप छान वाटते. म्हणून प्रत्येक गोष्टीत थोडीफार मेमरीज वगैरे काढायलाच पाहिजे आणि पीक वगैरे काढायलाच पाहिजे. असा हा आमचा आजचा ब्लॉग होता आणि ट्रॅव्हलिंगचा होता. मी ट्रॅव्हलिंगचेच ब्लॉग करत आहे, पण त्यामध्ये कशासाठी चाललो, काहून चाललो, बर्थडे आहे, तर थोडंफार ते पण आपल्याला थोडंफार दाखवावंच लागते. तर अशा प्रकारे आम्ही.